नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहोत माझ्या माहेरी बऱ्याच दिवसानंतर. तर सर्वात पहिले तर मी गेले आहे उल्हासनगरला. उल्हासनगरला माझ्या वडिलांची आई म्हणजेच माझी आजी, तीसुद्धा आमच्यासोबत येणार आहे कल्याणला. तर थोड्या वेळातच आता तुम्हाला दिसेल की तिथे बघा रस्त्यावर माझी आजी उभी आहे, त्यांना घेऊन आम्ही लगेचच कल्याणला पोचणार आहोत. तर आजी आलेली आहे, रिक्षात बसलेली आहे आणि आम्ही पोचलो आहोत आता कल्याणच्या घरी.
आता आपण कुठे जातो बाबू?
आपण वैशू दीदीकडे.
वैशू दीदीकडे म्हणजे कुठे? मलाडला मम्माकडे है ना?
हा. हा.
झाली तुझी बॅग भरली?
हा.
कुठे बॅग तुझी दाखव.
इथं.
आ, चला निघूया.
तर मित्रांनो, आम्ही फायनली कल्याणवरून मलाडला जायला निघालो आहोत. पप्पा मम्मी ते दुसऱ्या गाडीत गेलेत आणि ताई आणि मी, हृदया, अजिंक्य आम्ही दुसऱ्या गाडीत चाललो मलाडला. तर हे बघा, आम्ही जवळच पोचले आता. घर तुम्हाला दिसत असेल, तो बंगला आहे माझ्या ताईचा.
आरतीचे पोर आहेत. अजिंक्य झोका भेटला खेळायला, माग पडशील. घराजवळचं वातावरण खूप छान आहे. हिच्या घराच्या बाजूला झाडं झुडपं आहेत, सर्व प्रकारची झाडं आहेत आणि त्यात झोका आहे.
तेव्हा आंबे पण आले. आंबे.
तर आंबे आंबे पण आलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळात झाडं.
एक फणस पण तोडला.
हे बघा ही झाडं नारळाची. हा बघितलं ते आंबे,
पेरू.
पेरू काय
एक पेरू आलेला तो तोडला.
हो मस्त तोडले.
हलवलं एवढं जोरात झाड तोडून आलं खाली.
हा आहे गार्डन आणि हे आंब्याचे झाड. ए धुवून दे बेटा, धू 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 धू, पहिले धुवून आणते. हिच्या हातात पेरू आहे, मस्त आल्या आल्या पेरूवर ताव मारलाय. इथे आंब्याची झाड आहेत. तर यावर्षी आंबे नाही एवढे आलेत.
आले बघ ना
इथे बाळा हे कच्चे आहेत,
तेव्हा इथे घेतले.
कच्चे तोडू नका रे. तर आल्या आल्या आम्हाला पेरू भेटलेले आहे झाडावरचे. काय आणले तू नुसता चॉकलेट चॉकलेट चॉकलेट. नाही
एकच चॉकलेट खाते मी अजून.
नाही. आता आजी एखादं गाणं तुमच्या आवडीचं काहीतरी काय आठवतंय असं आम्हाला सांगण्यासारखं.
आता सध्या नाही नाही, पहिलं तुम्हाला सांगून देते. आता माझी परिस्थितीमध्ये मला फक्त भजन किंवा सद्गुरूंचं नाव आठवतंय, बाकी गाणे कीर्तन सगळं मी
मग ते काही पण जे पण आठवत असेल बोला ना.
हा भजन म्हणते ना मी.
ते सुरुवात तुमच्याकडून, मग आम्ही हाय तुम्हाला ताल द्यायला.
बरे है एक झोली में काटे रे, कोई कारण होगा, ओ कोई कारण होगा, आ कोई कारण होगा.
सगळे घेशील का व्यवस्थित घे.
मेरे बस में कुछ भी नहीं है तो बांटने वाला बांटेगा, कोई कारण होगा,
कोई प्रॉपर घे.
कोई कारण होगा. पहले बनती है तकदीर, फिर बनती है शरीर.
बरोबर आहे का?
पहले बनती है तकदीर, फिर बनती है शरीर. ये तो प्रभु की कारागिर है, तू क्यों है गंभीर, अरे कोई कारण होगा.
तुमच्या पुढे
एक झोली में फूल भरे हैं, एक झोली में कांटे, कोई कारण होगा.
बोला तुम्ही पण.
एवढाच येतं मला.
नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान.
चींटी से भी
भी मिट सकता है किसी का नाम निशान, अरे कोई कारण होगा, कोई कारण.
ओ मेरे
ए बस में कुछ भी नहीं है तो बांटने वाला बांटे रे, कोई कारण होगा,
आ
कोई कारण होगा.
का
हाँ, बिस्तर मिल जाए तो नींद को तरसे नहीं.
का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नहीं, कांटों पर भी सो कर आए किसी को मन को चैन.
कभी किसी के दिल को अरे कोई कारण होगा, कोई कारण होगा.
अरे
आज स्टोरी सांगा.
एक बाजू से चले रही थे किसी की ये तो डोली, एक बाजू से जा रही थे किसी की ये आरती, ये रोड से जा रही थी एक दुल्हन की डोली, एक रोड से आ रही थी किसी मिलन की डोली. जब डोली ने पूछा आरती से, तू क्यों मेरा रास्ता खोटा किया? ये डोली ने पूछा आरती से, तूने मेरा रास्ता खोटा किया. एक रास्ते से निकल जाग तू है तू दिल जली. तब आरती ने बोला सखी मेरे से पूछ रही, मैं नहीं हूँ तो दिल जली. तेरे में और मेरे में तो कुछ भी अंतर नहीं. जब मैं डोली में बैठी थी तेरे ही जैसी थी, जब अभी आरती में बैठी है फिर भी तेरे जैसी.
काय खाऊन आली ग?
डोली को है चार लकड़ी, आरती को है चार लकड़ी, तेरी भी तो चूड़ी हरी है, मेरी भी तो चूड़ी हरी है, तेरी भी तो मांग भरी है, मेरी भी तो मांग भरी है, फिर भी तू क्यों मानती है कि मैं हूँ दिल जली. इतना ही फर्क समझ में है, सुन ले सखी. तू चली है पिया घर और मैं पिया घर से आई.
पण नाही. हा
तू चली है पिया घर से, मैं पिया घर से आई.
हा हा हा
तू चली है घर बसाने, मैं घर बसा के जा रही.
आता कळलं मला हा ना.
अरे बघ ना, दोघांचं सेम आहे, फक्त एक सगळे करून चालली आणि एक करते.
हा, सेम सेम. तेच तर ना.
हा, दोघांचं अंतर आहे, फक्त जीव नाही शरीरात.
अजून आहे.
जब चाहने वाले ने क्या करके दिया है तुझे मुझे, किसी को बसाने के लिए, किसी को जाने के लिए.
तुमच्या दोघांचं कसं दिसतं, थांबा ना जरा.
जब लकड़ी सजी थी तभी हंस रही थी कि ये डोली भी अच्छी है. लकड़ी सज रही थी तभी आरती भी बोली कि मैं भी तुम्हारे सिर पे हूँ. जब डोली में लगे चार खंदे तो आरती में भी चार खंदे. फिर तुझ में और मुझ में फर्क कैसा सखी, क्यों तुमको दी बोलती है दिल जली.
हम्म हम्म हम्म. तुझ में मुझ में.
तुला पण चार खांदे, मला पण चार खांदे, मग तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे?
हा ना. तेच तर ना.
फक्त जीवच नाही एवढंच आहे.
प्रत्येक कवितेत बनवणाऱ्याने अर्थ सकट.
अर्थ बनवलाय.
मग तेच तर ना.
तेवढं लक्षात राहणं पण ते किती कठीण आहे.
अजून आहे पुढे. हा
शेवट.
हा हा
शादी करने गई नहीं, तू जब पैदा हुई पलना बांधा था लकड़ी का. शादी करने गई तब तो मंडप बना था लकड़ी का.
हा, बरोबर आहे.
शादी करने जा रही है तो डोली बनी है लकड़ी की, और मैं जा रही तो अर्थी बनी है लकड़ी. फिर तुम कैसी सोचती है सखी कि मैं हूँ दिल जली. मैं दिल जली नहीं, तुम घर बसाने चली, मैं बसा के. पैदा होते ही लकड़ी तो मरने तक लकड़ी, खेल तमाशा लकड़ी का.
बरोबर आहे.
संपला.
संपला. अरे वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या.
एवढं सगळं अजून लक्षात आहे आणि आपल्याला आता एक एक
खूप सुंदर होतं आजी. याचा अर्थ जेव्हा जसं सांगत होते ना तर डोळ्यावर
मला तेव्हाच कळलं अर्थ, स्टार्टिंगलाच कळलं अर्थ काय आहे की बाबा.
आपले सद्गुरूंनीच आहे तिथं.
नाही, पण जसं जसं सांगत होते ना तसं ते डोळ्यासमोर चित्र येत होतं. नहीं मद अमृत पिलाने से क्या फायदा, कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. मैं तो गंगा नहाने हरिद्वार गया, गंगा नहाते हुए ये ख्याल आ गया, तन को धोया मगर मन को धोया नहीं, फिर गंगा नहाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
आई मोबाईल दे, मला काम आहे. आपलं कीर्तन संपलं, देवाचे फोटो.
सगळं संपलं. आता काय तुमच्याकडे आहे का नाही काय गासोड्यात नवीन?
असं भजन कीर्तन झाल्यानंतर एखादी आरती घ्या.
बोला मग आरती, चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
बाबो, रात्रीच्या एक वाजता आरती चालू आहे. अंगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शंभूची आठवण येते.
हा, हे तसंच करल. वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव. आई ते सागर मंथन बाई.
ए, बस सुख करता होता.
ए, ए, पूर्ण बोलते का? रत्न खचित परा नाही बोलली. तुझं गवरी कुमरा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव. <laughs> जयदेव करायला उठली बघा ती. <laughs>
आजीची ऍक्शन बघ ना.
आजी घाबरली.
आजीची ऍक्शन कर ना पूजा.
आजीने काय भारी ऍक्शन दिलेले.
पूजा, या- या एक कडवं बनव ना. जय देव, जय देव.
<laughs> हा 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 जयदेव
हा एक बनव, लय मजा येईल. मीम बनव, मीम. मोरया.
पूजाचा बाप्पा.
मोरया, माझा बाप्पा मोरया.
आता आजूबाजूवाले होते.
गणपती आले की काय?
गणपती आले, आम्हाला कळलंच नाही गणपती आले. लोक बिचारे गोंधळून.
आता रात्रीचे किती वाजले?
एक दीड.
नाही,
नक्की एकदा चेक कर.
एक वाजून सतरा मिनिटं रात्रीचे.
मला जाऊ द्या ना घरी आता.
अरे मला जाऊ
आता घरीच आहात का? लोक म्हणतील आम्हाला झोपू द्या ना घरी. आता वाजले की दीड.
असं काय म्हणता, असं काय करताय? बोलो.
असं कशाला करताय? रात्रीचा आरती करताय. हा ना. चलो फिर.
चलो, गुड नाईट, अलविदा, bye bye.
चालते वा.
Good night everyone.
So जाओ.
चूस लो.
आयु काही चूस लो.
ए, जा चुसलो.
और चैनल को लाइक, शेयर एंड सबस्क्राइब करो.
सबस्क्राईब.
बोला तुम्ही.
बोलते.
हि-
एक गोंधळात मला समजत तुम्ही जोर जोरात बोलता मग मला.
<laughs>
बोला, तुम्ही बोला.
बोला. हिच्या चॅनलला, माझ्या नातीच्या चॅनलला लाईक करा, शेअर
हे अंगात येतं सगळ्या पोरींचं.
बस लाईक.
करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला यातलं काय आठवलं ते बोला. <laughs>
ये तो मोया मोया हो गया.
बोला, बोला, काहीतरी बोला.
आरती उतारू मेरी भी तो स्वीकार करो, सेवा में तेरे दास रहूं, पूजा मेरी स्वीकार करो.
मेरी पूजा को कौन स्वीकार करेगा अभी?
पूजा तळपे हो गया, बस हो गया, हो गया.
हो तो हो गए विजय की, हो गए विजय की अभी.
तळपे
आता बोला ना, माझ्या नातीच्या चॅनलला बोला ना.
खरंच बोलू?
मग बोला ना.
हा, खरंच असं बोला.
माझ्या नातीच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला, अभी ज्यूस, अभी ज्यूस पार्टी.
कसं वाटलं माझ्या आजीचा हा vlog? कमेंट मध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या vlog मध्ये.
Bye bye.
Bye everyone.